मराठी बोधकथांचा संग्रह. बोधकथेचे नाव आहे भाऊरावांचे दातृत्व. थंडीच्या दिवसामधील घटना. छोट्या भाऊरावांसाठी चांगले कपडे होतेच. आजोबांनी लाडक्या भाऊसाठी गरम कोट आणला. भाऊराव तो कोट थंडीमध्ये वापरत. भाऊरावांच्या मित्रामध्ये एक महाराचा शिदू नावाचा मुलगा होता. शिदू आपल्या वडिलांबरोबर भाऊरावांच्या मामाच्या घरी जाडलोट करण्यासाठी येत असे. शिदूचे कपडे फाटके असल्यामुळे तो थंडीने कुडकुडत होता. छोटे भाऊराव मनाने कनवाळू व दयाळू होते. त्यांना थंडीने कुडकुडणाऱ्या शिदूचे हाल पाहवले नाहीत. त्यांनी आपल्या अंगावरील कोट काढला आणि शिदूच्या वडिलांना देऊन टाकला. लाजून शिदूचे वडील नको नको म्हणत होते, परंतु छोट्या भाऊरावांनी ऐकले नाही. हेच छोटे भाऊराव महाराष्ट्रात कर्मवीर भाऊराव पाटील म्हणून प्रसिद्ध झाले. त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना करून ज्ञानगंगा गरिबांच्या झोपडीपर्यंत पोहोचवली. कथेचे तात्पर्य आहे, थोरांच्या जीवनात लहानपणीच सद्गुण दिसून येतात. गोष्टीचे नाव आहे आत्मविश्वास. कराड, जिल्हा सातारा येथील टिळक विद्यालयामधील प्रसंग. विद्यार्थी दशेमधील छोटा यशवंत इंग्रजी चौथीमध्ये शिकत होता. एकदा त्याच्या वर्गाचे वर्गशिक्षक शेनोलीकर गुरुजींनी विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला, तुम्ही कोण होणार? एका विद्यार्थ्याने उत्तर दिले, मी शिवाजी महाराज होणार. दुसरा म्हणाला, मी लोकमान्य टिळक होणार. छोटा यशवंत आत्मविश्वासाने छातीवर हात ठेवून म्हणाला, गुरुजी, मी यशवंतराव चव्हाणच होणार. हाच छोटा यशवंत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, भारताचा संरक्षण मंत्री व उपपंतप्रधान झाला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी आत्मविश्वासाने काम करून मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र मिळवला. इतिहास घडवून ते महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण झाले. गोष्टीचे तात्पर्य आहे, आत्मविश्वासाने व जिद्दीने काम केल्यास उत्तुंग यश मिळवता येते. कथेचे नाव आहे गुरुवर्य द्रोण. कौरव व पांडव राजपुत्र एकदा विहिरीजवळ विटी दांडू खेळण्यात रंगून गेले होते. भीमाने जोरदार विटी मारली, ती विटी जाऊन विहिरीत पडली. कौरव पांडवांना विहिरीतून विटी कशी काढावी हा प्रश्न पडला. अर्जुन म्हणाला, विहिरीच्या पलीकडे एक ब्राह्मण अग्नी पेटवून उपासना करत बसला आहे, त्याला आपण विचारू, तो ज्ञानी दिसतोय. सर्व राजपुत्र त्या ब्राह्मणाजवळ गेले. तो ब्राह्मण हसून म्हणाला, भरतवंशातील तुम्ही क्षत्रिय पुत्र, तुम्हाला साधी विहिरीत पडलेली विटी काढता येत नाही. थांबा, तुम्हाला काढून देतो. त्याने गवताचे दांडे उपटून घेतले. धनुष्यावर बाणाप्रमाणे पहिला गवताचा दांडा विटीवर नेम धरून मारला. त्यानंतर एका पाठोपाठ एक गवताचे दांडे विहिरीत मारले. ते पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या दांड्यास चिकटून साखळी तयार झाली.
ती गवताची साखळी ओढली असता विटी बाहेर आली. ही हकीकत ऐकून भीष्माचार्याने धनुर्विद्या, शस्त्रविद्या, अस्त्रविद्या यामध्ये पारंगत ब्राह्मण म्हणजे द्रोणाचार्य हे ओळखले. गोष्टीचे तात्पर्य, कठोर परिश्रमाने कोणत्याही विद्येत पारंगत होता येते. कथेचे नाव आहे थोर समाजसेवक. बंगालमधील एका गावात राजा राममोहन रॉय यांचा जन्म 22 मे 1772 रोजी झाला. त्यांचे वडील सनातनी ब्राह्मण होते. लहानपणापासून त्यांची ईश्वरावर श्रद्धा होती. त्यांचा संन्यास घेण्याचा विचार होता, परंतु आईच्या आग्रहामुळे त्यांनी तो विचार सोडून दिला. लहान वयातच त्यांनी गृहत्याग केला. ते फिरत हिमालयात गेले. त्यांनी सर्व धर्मांचा अभ्यास केला. ते अन्याय व अनिष्ट चालीरीतींविरुद्ध लढा देत होते. सतीची चाल म्हणजे पती निधनानंतर विधवा पत्नीने पतीच्या चितेमध्ये जाळून घेणे ही प्रथा बंद करण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. त्यात त्यांना यश आले. सन 1829 रोजी ब्रिटिश सरकारने सतीची चाल बंद करण्यासाठी कायदा केला. शिक्षण प्रसारासाठीही त्यांनी काम केले. इंग्रजी शिक्षणाचे महत्त्व त्यांच्या लक्षात आले होते. त्यांनी भारतात सुधारणा होण्यासाठी जीवापाड प्रयत्न केले. थोर समाजसुधारक म्हणून सर्व जगामध्ये ते प्रसिद्ध झाले. तात्पर्य आहे, आपल्या कामामध्ये निष्ठा ठेवल्यास आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. कथेचे नाव आहे देशाचा विकास. दुसऱ्या महायुद्धाच्या काळातील प्रसंग. जपानमध्ये लोखंडाची तीव्र टंचाई निर्माण झाली होती. त्याचा परिणाम उद्योगधंद्यांवर होऊ लागला. एकदा शासनाने जाहीर केले की प्रत्येक गावामध्ये पोलाद व लोखंडाचे निरुपयोगी तुकडे गावामध्ये मध्यवर्ती चौकात आणून द्यावेत. त्या सूचनेनुसार सर्व लोक कामाला लागले. प्रत्येक गावात लोखंडाचे ढीग गोळा होऊ लागले. शासनाने लोखंड सप्ताह पाळला. त्या आठवड्यात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी काम केले. लवकरच जपान सरकारने जाहीर केले की लोखंड सप्ताहात निरुपयोगी जमा झालेल्या लोखंडापासून 7 रेल्वे इंजिन तयार झाले. कथेचे तात्पर्य आहे, आळसाचा त्याग करून अविरत श्रम म्हणजेच देशाचा विकास व तेच खरे जीवन आहे.